Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
त्या जिहादी वृत्तींच्या लोकांवर त्वरित कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, आमदार संग्राम जगताप यांचा पोलीस प्रशासनाला इशारा. श्रीगोंदा येथे हिंदू मातंग समाजातील ससाने कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी सकल हिंदू आक्रमक. दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजी Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे हिंदू मातंग समाज वस्तीत ससाने नगर येथे दिवाळीत फटाके फोडले म्हणून जिहादी वृत्तीच्या लोकांनी दगडफेक करून ससाने कुटुंबियांवर हल्ला केला. यात मृत्युमुखी झालेले कैलासवासी रामदास शंकर ससाने यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करावी व खुनाचा गुन्हा दाखल करून फरार आरोपींना अटक करावी या मागणीसाठी आज शनिवारी सकल हिंदू समाज व मातंग समाज बांधवांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन करत निवेदन देण्यात आले. त्या जिहादी वृत्तींच्या लोकांना तत्काळ अटक करावी व खुनाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा नगर जिल्हा पोलीस प्रशासनाला देण्यात आला.
करून त्यांचा जो काही मर्डर करण्यात आला तर त्या मारण्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे उद्देशच त्याचा जीव घेण्याचा होता, पण काही तिथं जागेवर त्यांना त्या गोष्टीला ते गोष्टी करता नाही आल्या, घटना करता नाही आल्या, पण मारहाणच एवढी झाली होती की तो मनुष्य नंतर तो दगावला गेला. आणि आज त्या कुटुंबामध्ये जरी त्यांनी काही वेगळ्या प्रकारे काही केलं असेल तरी आज एखाद्या मनुष्याचा जीव गेलेला आहे, त्याच्यामुळे त्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. कुटुंबाबरोबर ज्या आज काही ज्या घटना घडतायत की जे काही जिहादी लोक आहेत त्याच्या बाबतीमध्ये वारंवार अशा घटना या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये एखाद्या छोट्या मोठ्या गावांमध्ये सुद्धा घडायला लागलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने जरी कुटुंब दबावाखाली असलं, दडपणाखाली असलं तरी पोलीस प्रशासनाने जीव गेलेला असल्या कारणानं त्या लोकांवरती 302चा गुन्हा दाखल करावा आणि त्या हिंदू समाजाला कुठेतरी न्याय मिळवून देण्याची भावना पोलीस प्रशासनाने पुढाकार घेऊन केली पाहिजे. पोलीस प्रशासनाने हे न करता फक्त आम्ही नोंद घेतलेली आहे, आम्ही 304 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे, अशा प्रकारचं उत्तर पोलीस प्रशासनाकडून मिळतंय. त्यामुळे आज हे प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही आज निवेदन देण्याकरता आलो. याच्यामध्ये जर पोलीस प्रशासनाने जर 302चा गुन्हा दाखल नाही झाला तर संपूर्ण Ahilyanagar जिल्ह्यामध्ये तालुका तालुका स्तरावरती याच्या प्रकारचे आंदोलन या ससाने परिवाराच्या मागे उभं राहण्याकरता, विशेषतः कैलासवासी रामदासजी ससाने यांच्या पाठीमागे उभं राहण्याकरता, त्यांच्या मृत आत्म्याला शांती मिळण्याकरता हा संपूर्ण पुढच्या काळामध्ये वेगळ्या प्रकारे आंदोलन आम्ही संपूर्ण Ahilyanagar जिल्ह्यामध्ये केलं जाईल. विशेषतः नगर शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात याचा उद्रेक हा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे असं होऊ नये, कुठेतरी अशा घटना घडू नयेत म्हणून कुठेतरी तुम्ही आज संदेश हा कायदेशीररित्या कारवाई करून आज कुठेतरी ही सुरक्षिततेची भावना या हिंदू समाजामध्ये निर्माण करण्याकरता आपण 302 प्रमाणे गुन्हा दाखल करावा अशी आज तुम्हाला आम्ही निवेदनाद्वारे या ठिकाणी मागणी केली आहे. आणि त्यामुळे अशा या संपूर्ण जिहादीरीती कारवाई करणाऱ्या लोकांवरती प्रतिबंध होणं गरजेचं आहे. जर ही घटना 302 प्रमाणे दाखल नाही झाली तर या लोकांचं बळ वाढणार आहे आणि ते इथं काही होत नाही तर त्या प्रकारे ते प्रत्येक आज वेगवेगळ्या ठिकाणी यांची हिंमत ती वाढत जाणार आहे. त्यामुळे आपण त्या प्रकारे कारवाई करावी अशी आज आम्ही लेखी स्वरूपाची मागणी तुम्हाला आज या निमित्तानं केलेली आहे. त्यामुळे आम्हाला 302 प्रमाणे गुन्हा दाखल होईल आणि कुठेतरी या त्या लोकांना.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahilyanagar.
Nagar news 24ला subscribe करा.